खोलापूर येथून जवळच असलेल्या श्री महादेव मंदिर खालखोनी अंतापूर येथे सालाबादप्रमाणे श्रावण सोमवारचे औचित्य साधून भव्य दिव्य प्रकारची कावड यात्रेची मिरवणूक काढण्यात आली. सोमवार दिनांक 18 ऑगस्ट 2025ला सकाळी खालखोनी अंतापूर येथील तरुण आबालवृद्ध मंडळी व समस्त गावकरी मंडळी समवेत ऋणमोचन येथे पूर्णा नदीचे स्नान करून महाकावडीचे पूजन करण्यात आले. कावडीवर विराजमान असलेली शिवलिंग, भगवान महादेवाची प्रतिमा व छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमेचे विधियुक्त पूजन करण्यात आले. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुकुटी जळाली, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझविन शंभो मज कोण तारी. त्यानंतर हर हर महादेव यांचा जयघोष करत कावड यात्रेचे प्रस्थान करण्यात आले. वाटचालीचा मार्ग आसरा, जसापूर, खालखोनी येथील श्री महादेव मंदिर येथे कावड यात्रा समितीचे अध्यक्ष तथा श्री महादेव मंदिराचे अध्यक्ष माननीय श्री नरेशभाऊ गाडे, उपाध्यक्ष श्री ज्ञानदेव भटकर व सचिव श्री सोपानभाऊ गाडे आणि श्री हरिभक्त परायण भगवताचार्य रवींद्र महाराज पाटील खालखोनीकर यांनी दिंडीचे पूजन केले. त्यानंतर खालखोनी अंतापूर येथील समस्त गावकरी मंडळींच्या प्रमुख उपस्थितीत गावातून कावड यात्रेची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. श्री गोठाण श्री हनुमान मंदिर, संत गजानन महाराज मंदिर, संत गुणवंत महाराज मंदिर, विठ्ठल मंदिर मार्गे श्री महादेव मंदिरात पूर्णा नदीतून कावड यात्रेद्वारे आणलेल्या जलाचा अभिषेक करण्यात आला. त्यानंतर हरिभक्तपरायण परमपूजनीय गुरुवर्य विदर्भरत्न संजय महाराज पाचपोर यांच्या संकल्पनेतून चालू असलेल्या 109वी साप्ताहिक महाआरतीचे यजमान श्री योगेश ज्ञानेश्वर राणे उपस्थित होते. कावड यात्रेची आरती करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. त्यानंतर गावकरी मंडळींच्या वतीने हनुमान मंदिरात महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली. या महाप्रसादाकरिता पंचक्रोशीतील हजारोंच्या संख्येने महिला व पुरुष मंडळी उपस्थित होते. अशी ही माहिती हरिभक्तपरायण भगवताचार्य रवींद्र महाराज पाटील खालखोनीकर यांनी दिली आहे.